नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे. याला आधी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊया. तर इथे मी डाळ धुवून घेतली आहे. तर यामध्ये आता एक मोठा ग्लास पाणी घालूया, एक छोटा चमचा तेल आणि तेलाने आपली डाळ एकदम मऊसूत शिजते. एक छोटा चमचा हळद, हळदीने पुरणाला छान कलर येतो. तर आता आपण याचं झाकण लावूया आणि याच्या चार शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूया. तर इथे कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपला थंड होतोय, त्याआधी आपण कणिक मळूया. तर मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घेते. तर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा तेल. तेलामुळे पोळ्या आपल्या लुसलुशीत होतात. तर हे तेल आपण पिठाला छान चोळून घेऊयात आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ थोडंसं सैलसर कणिक मळून घ्यायची आहे. रेग्युलर चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा ही कणिक थोडी सैल असते, त्यामुळे पोळ्या अगदी छान होतात. तर अशा पद्धतीने अगदी फिरवून फिरवून आपल्याला कणिक मळायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत गोळा तयार झालाय. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित मळून घेऊयात. तर ही अगदी मऊसर कणिक आपली मळून तयार झाली आहे. तर आता आपलं पुरण तयार होईपर्यंत हे कणिक आपण झाकून साईडला ठेवून देऊयात. तर कुकरही आपला थंड झालेला आहे. मी इथे कुकर ओपन केला आहे, तुम्ही इथे पाहू शकता डाळ आपली अगदी मऊ शिजलेली आहे. तर आता आपल्याला या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर एका स्ट्रेनरच्या साहाय्याने ही डाळ आपण गाळून घेऊयात आणि जवळपास दहा मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून डाळीतला सर्व पाणी निथळून जाईल. तर इथे हे डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलं आहे. तर ही डाळ आपण एका भांड्यात काढून घेऊयात आणि हे जे डाळीचं पाणी आहे ह्याचीच आपण कटाची आमटी बनवतो. तर हे डाळ भांड्यात काढून झालेलं आहे. तर आता आपण याला गॅसवर ठेवू आणि ह्याला आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मॅश करून घेऊया, जेणेकरून पुरण आपलं पटकन बनेल. आता आपण या डाळीमध्ये गूळ घालूयात आणि ह्याला आपण चमच्याने व्यवस्थित मॅश करूयात. याला पुरणाला चटका देणेही असं म्हणतात. तर हे गॅसवर ठेवल्यामुळे यातला गूळ वितळू लागेल आणि पुरण आपलं थोडंसं पातळसं होईल. तर याला आपल्याला मंद आचेवर सतत हलवत घट्टसर होईपर्यंत परतत राहायचं आहे आणि जवळपास दहा मिनिटांनंतर हे घट्टसर झालेलं आहे आणि यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता आपण यामध्ये जायफळाची पूड आणि सुंठाची पूड आपण यामध्ये घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
पुरणाचा मस्त असा वास सुटलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता हे अगदी घट्टसर झालेलं आहे. आणि यामध्ये आपण चमचा हा उभा करून ठेवून चेक करून बघणार आहोत. तर इथे आपला हा चमचा सुद्धा उभा राहतोय, म्हणजेच याचा अर्थ पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पुरण आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी त्याच टेलरच्या साहाय्याने हे बारीक करून घेणार आहे. तर गरम असतानाच आपल्याला हे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पुरणाचे यंत्र असेल तर त्यातूनही तुम्ही बारीक करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यातूनही तुम्ही बारीक करू शकता. आणि तुम्ही हे पाहू शकता अगदी मऊसर झालं आहे. हे सर्व पुरण आपल्या पोळ्या करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर इथे आपली कणिकही छान भिजलेली आहे. ह्यामध्ये पुरण आणि एका प्लेटमध्ये पीठ घेतलेलं आहे. तर कणकेतील थोडासा गोळा घेऊयात. नॉर्मल चपातीपेक्षा थोडा छोटा गोळा घ्यायचा आहे. तर या गोळ्याला आपण पीठ लावून घेऊयात आणि अंगठ्याने बोटांच्या साहाय्याने आपण अशा प्रकारे याची वाटी बनवायची. तर ही वाटी आपली तयार आहे. तर आता आपण जेवढा कणकेचा गोळा घेतला आहे त्याचा आकाराचा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं याला बंद करायचं आहे. वरचं टोक आपण तिथेच दुमडून घेऊयात आणि व्यवस्थित असा गोळा आपला तयार झाला आहे. तर याला पुन्हा एकदा आपण पीठ लावून घेऊयात, जेणेकरून ते पोळपाटावर चिकटणार नाही. आधी आपण या गोळ्याला हलक्या हाताने प्रेस करूया, जेणेकरून पुरण आपलं सगळीकडे पसरेल. आणि मग आता आपण लाटायला सुरुवात करूयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची आहे. अधूनमधून याला पीठ लावायचं आहे आणि जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. अशा प्रकारे ही पोळी आपली लाटून झालेली आहे. तवा गरम झाल्यानंतर यावर टाकूयात पोळी. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर ही पोळी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे उलटायची आहे आणि या पोळीला आपण दोन्ही साईडला तूप लावून घेऊया. तुम्हाला जर हवं तर तुम्ही तेलही लावू शकता. आणि तुम्ही पाहू शकता ही पोळी आपली किती छान फुगलेली आहे आणि मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे. तर आपण ही दोन्ही साईडने छान भाजून घेऊयात आणि ही पोळी आपली छान भाजून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण इतरही पोळ्या तयार करूयात. तरीही काही वेळेस पुरण आपला जर चुकून पातळ झालं तर अशा वेळेस ज्या पद्धतीने आपण दही कापडामध्ये बांधतो त्या पद्धतीने हे पुरण बांधून हाताने प्रेस करून त्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं, त्यातलं थोडं पाणी काढून घ्यायचं आणि मग ते पुरणपोळ्या करण्यासाठी वापरायचं. तर ही मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी पुरणपोळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. तर लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.